Hello everyone, welcome back to my channel Oral Health Management by Dr. Alka Khade. दररोज ९,००० पावले चालल्याने हृदयविकाराचा धोका कमी, हे तुम्हाला माहीत आहे का? ५० टक्क्याहून अधिक भारतीय जागतिक आरोग्य संघटनेने म्हणजेच WHOने दर आठवड्याला किमान १५० मिनिटे मध्यम तीव्रतेच्या शारीरिक हालचाली किंवा व्यायामाची केलेली शिफारस पूर्ण करत नाहीत. भारतात शारीरिक क्रियाकलाप मार्गदर्शक तत्त्वांबद्दल जागरूकतेचा अभाव आहे. त्यामुळे पायऱ्या चढणे असो किंवा पायी चालणे असे सोपे व्यायाम भारतात शारीरिक हालचालींना प्रोत्साहन देण्यासाठी उपयुक्त ठरू शकतात, असे शिवांगी वाजपेयी, अमेरिकेतील डॉक्टरेटची विद्यार्थिनी सांगते. तिने मॅसॅच्युसेट्स विद्यापीठातील सहाय्यक प्राध्यापिका डॉ. अमंडा पालुच यांच्यासमवेत अलीकडेच यासंदर्भात सामंजस्यपूर्ण मेटा-विश्लेषण शीर्षकाचा अभ्यास प्रकाशित केला. अभ्यासात असे दिसून आले आहे की ६० वर्षांपेक्षा जास्त वयाचे लोक दररोज ६,००० ते ९,००० पावले चालल्यास ते हृदय व रक्तवाहिन्यासंबंधी रोगाचा धोका लक्षणीयरीत्या कमी करू शकतात. संशोधकांनी, ज्यांनी अमेरिका आणि इतर ४२ देशांतील २०,०००हून अधिक लोकांच्या माहितीचे विश्लेषण केले, त्यांना असे आढळून आले की दररोज २,००० पावले चालणाऱ्या लोकांच्या तुलनेत दररोज ६,००० ते ९,००० पावले चालणाऱ्यांना हृदयविकाराचा झटका आणि स्ट्रोकसह हृदय व रक्तवाहिन्यासंबंधी रोगाचा धोका हा कमी होतो. म्हणून मित्रमैत्रिणींनो, काळजी घ्या, दररोज ९,००० पावले तरी चालण्याचा प्रयत्न करा. इथेच थांबते, पुन्हा भेटूया नवीन विषय घेऊन. पाहिल्याबद्दल धन्यवाद. Oral Health Management by Dr. Alka Khade हे माझं यूट्यूबवरती चॅनल आहे. जर तुम्हाला दातांबद्दल एखाद्या विषयावर माहिती जाणून घ्यायची असेल तर कृपया व्हिडिओ पाहावे. Thank you. तुम्ही मला इंस्टाग्रामवर फॉलो करू शकता, Oral Health Management by Dr. Alka Pakhare Khade, आणि माझं फेसबुक पेज आहे Dental Care Clinic by Dr. Alka Khade. तुम्ही मला यूट्यूबवर फॉलो करू शकता, Beautiful Life by Dr. Alka Khade. Thanks for watching.